नववर्षाच्या स्वागतासाठी वांद्रे पश्चिम येथील समुद्रकिनारी याही वर्षी आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. ही रोषणाई उद्यापासून सर्वांना पाहण्यासाठी खुली करण्यात येणार आहे. आमदार आशिष शेलार यांच्या संकल्पनेतून गेली आठ वर्ष नववर्षाच्या स्वागतानिमित्त वांद्रे पश्चिम येथील सागरी सेतूजवळच्या योगा गार्डन परिसरात ही रोषणाई करण्यात येते. आमदार आशिष शेलार यांच्या उपस्थितीत या रोषणाई आणि सजावटीचं औपचारिक उद्घाटनही करण्यात येणार आहे. पाहूयात आमचा प्रतिनिधी प्रशांत बढेनं घेतलेला या रोषणाईचा आढावा.
संपूर्ण जगासह आता मुंबई देखील नववर्षाच्या स्वागतासाठी सजलेले आहे. मी सध्या आहे वांद्रे वरळी सिलिंगच्या बाजूला आणि आपण बघितलं तर या ठिकाणी हे जे योगा गार्डन आहे इथे गेली आठ वर्ष हा आपल्याला लाईट उत्सव जो आहे तो पाहायला मिळतो. लाईट्स ऑफ होप या नावाने भाजपचे नेते आशिष शेलार यांच्या वतीने ह्या सगळ्या लाइटिंग ज्या आहेत त्या या ठिकाणी करण्यात येतात. यंदा देखील आपण बघितलं तर अतिशय सुंदर अशी झळाळी या संपूर्ण उद्यानाला आलेली आहे. बाजूला असलेला समुद्र किनारा आणि त्यालाच लागून असलेले हे उद्यान आणि ह्या उद्यानामध्ये अशी सुंदर रंगसंगती केलेल्या ज्या लाईट्स आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे दिवे या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. यामुळे हा संपूर्ण परिसर जो आहे तो एक वेगळीच झळाळी या संपूर्ण परिसराला जी आहे ती लाभलेली आहे. अधिकृत उद्या याचं उद्घाटन आशिष शेलार हे करणार आहेत. मात्र जर आपण या ठिकाणी आत्ताची स्थिती बघितली तर अतिशय सुंदर अशी रंगसंगती असलेले हे संपूर्ण लाईट्स, वेगवेगळी तोरणं, एल ई डी लाईट्स हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. नववर्षाच्या स्वागताचे देखील अनेक कार्यक्रम या ठिकाणी होणार आहेत. वेगवेगळ्या वेगवेगळ्या गाण्यांचे कार्यक्रम असतील, डान्सचे कार्यक्रम असतील, वेगवेगळे कलाकार या ठिकाणी येणार आहेत आणि या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम देखील मुंबईकरांसाठी सादर केले जे आहेत ते जाणार आहेत. एकूणच आपण बघितलं तर हा संपूर्ण परिसर सुंदर अशा वेगवेगळ्या लाइटिंग्स, वेगवेगळे दिवे यांनी जो आहे तो नटून गेलेला आहे, सजून गेलेला आहे. नववर्षाच्या स्वागताच्या दिवशी या ठिकाणी मोठा जल्लोष देखील केला जाणार आहे. कॅमेरा पर्सन हेमंतचा प्रशांत बडे, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.